बघा, अ, ब आणि क या 3 पाईपनं एक पाण्याची टाकी 20 तासात भरते. क ची गती ही ब पेक्षा दुप्पट आहे, ब ची गती अ पेक्षा तिप्पट आहे, तर फक्त अ पाईपने ती पाण्याची टाकी किती वेळात भरेल असा प्रश्न. आकलन क्षमतेवर आधारित. लेकरांनो, प्रश्न कोणतेही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी नेहमीच तत्पर असतो. इथं हा प्रश्न सोडवत असताना टाकी भरण्याची कार्यक्षमता लक्ष द्या. पाईप आहे 3, उदाहरणार्थ हा अ, हा पाईप ब आणि हा पाईप क. लक्ष द्या, गणित म्हणते क ची गती ब पेक्षा दुप्पट, ब ची गती अ पेक्षा तिप्पट. इथं टाकी भरण्याची अ ची प्रति तास गती जर एक्स समजली तर ब ची गती अ पेक्षा तिप्पट. मग आता या ब ची गती एक्स ची तिप्पट 3x. पुढं गणित म्हणते की क ची गती ब पेक्षा दुप्पट, ब 3x आणि या 3x चे दुप्पट म्हणजे काय, तर या 3x ला 2 न गुणायचं म्हणजे 3x गुणिला 2 6x. एका तासामध्ये टाकी भरण्याची ही कार्यक्षमता एका तासाची ही समीकरण स्वरूप या तीनही पाईपाची म्हणा नळाची म्हणा कार्यक्षमता. एका तासाचं कार्य किती, या एका तासाचं कार्य कशाचं हो, टाकी भरण्याचं. हे 3 पाईप समीकरण स्वरूप टाकी एका तासामध्ये कशी भरतात, अ एक्स, ब 3x, क 6x. मग एका तासामध्ये या तिन्ही पाईपचं टाकी भरण्याचं कार्य काय, त्यासाठी एक्स अधिक 3x अधिक 6x ही बेरीज, म्हणजे 6 आणि 3 9 आणि 1 10x एवढी टाकी भरतात ते.
मग आता टाकीची एकूण धारक क्षमता, दुसरा प्रश्न असा मनाशी, टाकीची धारक क्षमता काय बाबा काढायची कशी ती? हे तीनही पाईप ती टाकी 20 तासात भरतात, म्हणून इथं 20 सोबत एका तासाचं हे टाकी भरण्याचं समीकरण स्वरूप काम म्हणजे 10 एक्स, हा गुणाकार 20 10 200 एक्स, ही त्या टाकीची धारक क्षमता. प्रश्न विचारला की फक्त अ पाईपनं ती टाकी किती वेळात भरेल, म्हणून हे 200 एक्स एकूण टाकीची धारक क्षमता भागीला हा अ ती टाकी प्रतितास एक्स या हिशोबानं भरतो, म्हणून एक्स ला एक्स इथं कपात होतात लेकरांनो, उरतात 200, याचा अर्थ 200 तास हे तुम्ही विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून मी निमित्त लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुप याच्यासाठी की गणित हा विषय सोपा बनावा. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील, दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही आमचा ग्रुप गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.